रामकृष्णहरी मित्रांनो, सर्वांना जय भीम, जय शिवराय. मित्रांनो, वंचित बहुजन आघाडीची बीडमध्ये ऐतिहासिक महासभा झाली. त्यावेळेस मान्य prakash ambedkar साहेब बीडला आले होते. सभा होण्या अगोदर पत्रकार परिषद झाली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये मान्य prakash ambedkar साहेबांना पंकजाताई मुंडे यांच्याबद्दल प्रश्न विचारण्यात आला. त्यावेळेस मान्य prakash ambedkar साहेबांनी सल्ला दिला की पंकजाताई यांनी बहुजन समाजाचा वेगळा पक्ष स्थापन करावा. मित्रांनो, त्यावेळेस अनेकांना या उत्तराचा अर्थ कळला नाही, परंतु आज त्याचा अर्थ प्रत्ययास येत आहे. दोन तीन दिवसापूर्वीच महायुतीची बैठक बीडमध्ये पार पडली आणि त्या बैठकीमध्ये लोकसभेसाठी भारतीय जनता पार्टीतर्फे प्रीतमताई मुंडे यांचं नाव सुचवण्यात आलं, त्यावर शिक्कामोर्तब झालं. आता मित्रांनो, भारतीय जनता पार्टी, अजित पवार गट, एकनाथ शिंदे गट यांनी जर एकत्र निवडणूक लढवल्या तर परळी विधानसभेची जागा ही धनंजय मुंडे यांच्याकडे जाईल आणि लोकसभेची जागा प्रीतमताई मुंडे यांच्याकडे जाईल. मग अशामध्ये पंकजाताई मुंडे यांचं काय? मित्रांनो, लोकनेते गोपीनाथराव मुंडे साहेब यांच्यानंतर संपूर्ण महाराष्ट्राला परिचित असणारा चेहरा म्हणजे पंकजाताई मुंडे. म्हणजे असा पंकजाताई यांच्यासारखा मास लीडर असणारा चेहरा भारतीय जनता पार्टीला का नकोय? आता याचं उत्तर तर तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे का नकोय, कारण पंकजाताई यांचं मास लीडर होणं हे देवेंद्र फडणवीस यांच्यासाठी अडचणीचं ठरत आहे आणि देवेंद्र फडणवीस म्हणजे आर एस एस आणि देवेंद्र फडणवीस म्हणजे आर एस एसच्या फेवरमध्ये असणारे एकदम जवळचे आणि त्यामुळे मुद्दाम होऊन ठरवून पंकजाताई मुंडे यांना दूर करण्यात आलेलं आहे आणि येणाऱ्या काळामध्ये पंकजाताई मुंडे यांचं राजकारण संपवण्याचा पूर्ण प्लॅन भारतीय जनता पार्टीने केलेला आहे. आणि या अनुषंगानेच माननीय prakash ambedkar साहेबांनी विधान केलं होतं की त्यांनी त्यांचा बहुजनांचा वेगळा पक्ष स्थापन करावा. आता मित्रांनो, बीडमधून प्रीतमताई मुंडे निवडून येतील का? तर शंभर टक्के निवडून येतील. परंतु आतापर्यंत अशी चर्चा होती की बीड लोकसभेसाठी पंकजाताई मुंडे यांना उमेदवारी भेटल, म्हणजे पंकजाताई केंद्रामध्ये जातील आणि धनंजय मुंडे राज्यामध्ये राहतील अशी चर्चा होती. परंतु झालं उलट. आणि मग असं झाल्यानंतर परत एक दुसरी चर्चा सुरू झाली की पंकजाताई मुंडे या पवार गटात अर्थात पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये जाणार का? यावरून नक्कीच येणाऱ्या काळामध्ये लोकसभेमध्ये गणित हे बदलू शकतं. पंकजाताई मुंडे शरद पवार गटामध्ये जाऊ शकतात. आणि अगदी त्याच पद्धतीने आता प्रणिती शिंदे भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करणार आहेत, यावर शिक्कामोर्तब झालेला आहे. मित्रांनो, प्रणिती शिंदे यांचे वडील सुशील कुमार शिंदे सध्या भारतीय जनता पार्टीमध्ये जाणार नाहीत. म्हणजे बघा तुम्ही, बाप इकडं राहणार आणि मुलगी भारतीय जनता पार्टीमध्ये, अशा पद्धतीचं राजकारण या महाराष्ट्रामध्ये सुरू आहे. प्रणिती शिंदे तिकडं जाणार आणि सुशील कुमार शिंदे म्हणणार ते त्यांचं स्वातंत्र्य, प्रत्येकाला आपापलं स्वातंत्र्य आहे, प्रत्येकाला आपापला निर्णय घेण्याचा अधिकार आहे. मित्रांनो, जेवढे काही घराणे आहेत महाराष्ट्रामध्ये, या सर्व घराण्यामध्ये हेच सुरू आहे आणि अशा पद्धतीचं राजकारण महाराष्ट्रामध्ये नव्हे संपूर्ण देशामध्ये घडत आहे. मित्रांनो, प्रणिती शिंदे गेल्या, अशोकराव चव्हाण जातील, असे अनेक नेते जातील, परंतु भारतीय जनता पार्टीला सुद्धा ही गर्दी सांभाळता येणार नाही. भारतीय जनता पार्टीमध्ये सुद्धा एका एका जाग्यावर चार चार इच्छुक आहेत. मग अशामध्ये तिकीट कोणाला देणार हा प्रश्न निर्माण होणार आणि मग त्याचं रिव्हर्स बॅकिंग सुद्धा होणार आणि त्या रिव्हर्स बॅकिंगचा फायदा महाविकास आघाडीला होऊ शकतो, परंतु महाविकास आघाडी हा फायदा माननीय prakash ambedkar साहेब यांच्याशिवाय भरून काढू शकणार नाहीत. त्यामुळे मित्रांनो, कोणी कुठेही जरी गेलं, इनकमिंग झालं किंवा आउटगोईंग जरी झालं तरी माननीय prakash ambedkar साहेब हे सर्वात मजबूत स्थितीमध्ये आहेत. सध्या नंबर एक मजबूत स्थितीमध्ये भारतीय जनता पार्टी आहे आणि त्यानंतर वंचित बहुजन आघाडी आहे. वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी फक्त आपली ताकद आणि आपापल्या मतदारसंघाची बांधणी करणं गरजेचं आहे. सर्व काही वातावरण एकदम शंभर टक्के वंचित बहुजन आघाडीसाठी अनुकूल आहे, हे लक्षात घ्या. हेच या माध्यमातून सांगायचं होतं. आजच्या पुरतं एवढंच. प्रत्येकाने चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा, प्रत्येकाने कमेंट करा, कमेंटमध्ये किमान जय भीम जय शिवराय एवढं लिहा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.